खास थंडीच्या दिवसात घरोघरी आवर्जून बनवले जाणारे गव्हाच्या पिठाचे गूळ आणि डिंक घालून एकदम पौष्टिक लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालून घेऊयात. मी या ठिकाणी तूप पूर्णपणे वितळून घेतलेलं आहे, त्यानंतरच घालत आहे. पाव वाटी काजू आणि पाव वाटी बदाम घेतलेले आहेत, ते तुपामध्ये ॲड करूयात. आता काजू आणि बदाम मंद आचेवरती तुपामध्ये हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मंद आचेवरती काजू बदाम हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत. तळून घेतलेले काजू बदाम एका प्लेटमध्ये काढून घेऊत. आता उरलेल्या तुपामध्ये पाव वाटी खरबूजच्या बिया तळून घेऊयात. मंद आचेवरती हलक्याशा सोनेरी रंगावरती या बियासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. या बिया तळत असताना तडतड असा आवाज येतो. तडतड आवाज येण्याचे बंद झाले की समजावे बिया तळून तयार आहे. चला तर तळून घेऊयात मंद आचेवरती. मंद आचेवरती खरबूजच्या बिया देखील तळून तयार आहे. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता तळून घेतलेल्या बिया काजू बदाम काढून घेतलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता उरलेल्या तुपामध्ये डिंक तळून घेऊयात. मी या ठिकाणी 150 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. डिंक तळत असताना एकदम जास्त डिंक घालायचं नाही, असा थोडा थोडा डिंक तुपामध्ये घालून छान असं तळून घ्यायचं आहे. डिंक मंद आचेवरतीच तळायचं आहे. छान फुलेपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे. डिंक खूप फुलतो. चला तर थोडा थोडा डिंक घालून तुपामध्ये मंद आचेवरती तळून घेऊत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता डिंक मस्त फुललेला आहे आणि ट्रान्सपरंट देखील झालेला आहे. आता तळून घेतलेला डिंक एका ताटामध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेला डिंकसुद्धा मंद आचेवरती थोडा थोडा तुपामध्ये घालून तळून घेणार आहे. मी या ठिकाणी 150 ग्रॅम डिंक वापरलेला आहे, तुम्ही 100 ग्रॅमसुद्धा वापरू शकता. चला तर उरलेला सर्व डिंक तळून घेऊत. मला उरलेले सर्व तूप डिंक तळण्यासाठी लागलेले आहेत, म्हणून मी कढईमध्ये आणखी 1 चमचा तूप घातलेले आहेत. आता या तुपामध्ये 2 वाटी मखाणे ॲड करूयात. हे मखाणे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटतील. जर नाहीच भेटले तर तुम्ही त्या जागी 1 वाटी जाड्या पोह्यांचा वापर करू शकता. आता हे मखाणे आपल्याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवरती छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मखाणे भाजताना अजिबात घाई करायची नाही. या ठिकाणी मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटांमध्ये मखाणे भाजून तयार आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये असा मखाणा घेतल्यावरती लगेच फुटला पाहिजे, इतपत भाजून घ्यायचा आहे. चला तर भाजून घेतलेले मखाणे एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता याच कढईमध्ये तूप न घालता 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं ॲड करूयात. आता हे सुकं खोबरं देखील मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चला तर भाजून घेऊयात. या ठिकाणी सुकं खोबरं देखील भाजून तयार आहे. हलकासा रंग बदललेला आहे. भाजून घेतलेले सुकं खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालूयात. आणखी पाव वाटी तूप घालून घेऊयात. अशा प्रकारे मी टोटल 3/4 वाटी म्हणजेच पाऊण वाटी तूप कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. घालून घेतलेलं तूप मेल्ट करून घेऊत. आता या तुपामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ ॲड करूयात. 1 वाटी आणि ही दुसरी वाटी. अशा प्रकारे टोटल 2 वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 3/4 वाटी म्हणजेच पाऊण वाटी तूप घातलेलं आहे. आता घालून घेतलेले गव्हाचं पीठ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊत. आता हे गव्हाचे पीठ आपल्याला मंद आचेवरती तुपामध्ये खमंग भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे गव्हाचे पीठ तुपाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता लक्षात ठेवा, मंद आचेवरतीच हे गव्हाचं पीठ भाजायचं आहे. ही महत्त्वाची टीप आहे. अजिबात कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाही, नाहीतर तुमचे गव्हाचे पीठ तळाशी लागू शकते आणि मग लाडूची चव बदलू शकते. हे गव्हाचे पीठ भाजत असताना सतत असे परततच राहावे, जेणेकरून गव्हाचे पीठ सर्व बाजूनी एकसारखे भाजले जाईल. हे पीठ छान असे सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहे. कुठेही घाई करायची नाही, मंद आचेवरतीच भाजायचं आहे. हे पीठ भाजण्यासाठी साधारणतः मंद आचेवरती 15 मिनिटे लागतात. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू बनवणार असाल तर तुम्हाला हे गव्हाचे पीठ भाजण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागू शकतो. फक्त लक्षात ठेवा, सोनेरी रंगावरती हे गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. चला तर भाजून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टोटल 15 मिनिटे झालेली आहेत. मी मंद आचेवरती गव्हाचे पीठ खमंग भाजून घेतलेले आहे. गव्हाच्या पिठाचा रंग देखील बदललेला आहे. हलकासा गव्हाच्या पिठाला सोनेरी रंग आलेला आहे आणि घरभर सुगंध दरवळत आहे. याचा अर्थ गव्हाचे पीठ छान खमंग भाजलेले आहेत. चला तर भाजून घेतलेले गव्हाचे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी तुपामध्ये भाजून घेतलेली सर्व जिन्नस थंड झालेली आहेत. मखाणे बघा, दोन्ही बोटांमध्ये पकडल्यावरती लगेच मखाना फुटतोय, क्रश होतोय, भुगा होतोय. असाच मखाना भाजला गेला पाहिजे. सुके खोबरे देखील भाजून थंड झालेले आहेत. तळलेले काजू बदाम आणि तळलेला डिंक देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. त्याचबरोबर गव्हाचे पीठ देखील भाजून तयार आहे. आता एका मोठ्या परातीमध्ये सोनेरी रंगावरती तुपामध्ये भाजून घेतलेले गव्हाचे पीठ काढून घेऊयात.
आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तळून घेतलेले काजू, बदाम आणि खरबूजच्या बिया काढून घेऊयात. त्याचबरोबर भाजून घेतलेले सुके खोबरे देखील काढून घेऊयात. झाकण लावायचं आहे. झाकण लावून मिक्सरमध्ये काढून घेतलेली सर्व जिन्नस बारीक करून घ्यायची आहेत. जास्त देखील बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर राहिलं पाहिजे. या प्रकारे मिक्सरमध्ये काढून घेतलेली सर्व जिन्नस बारीक करून घेतलेली आहे. जास्त देखील बारीक भुगा केलेला नाही, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. परातीमध्ये काढून घेऊयात. आता लगेचच याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले मखाणे देखील काढून घेऊयात. झाकण लावायचं आहे. झाकण लावून मखाणे देखील छान असे बारीक करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मखाणे देखील छान असे बारीक झालेले आहे. बारीक करून घेतलेले मखाणे परातीमध्ये काढून घेऊयात. आता हा तुपामध्ये तळून घेतलेला डिंक मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एका वाटीच्या मदतीने बारीक करून घ्यायचा आहे, क्रश करून घ्यायचा आहे. शक्यतो हा डिंक मिक्सरला बारीक करायचा नाही, असाच एका वाटीच्या तळाने छान असा बारीक करून घ्यायचा आहे. चला तर छान असा बारीक करून घेऊयात. अगदी लगेच भुगा होतो. अशा प्रकारे डिंक मी वाटीच्या मदतीने छान असा बारीक करून घेतलेला आहे. आता हा बारीक करून घेतलेला डिंक परातीमध्ये काढून घेऊयात. खलबत्त्यामध्ये सुंठ आणि वेलची बारीक करून घेतलेली होती ती देखील घालून घेऊयात. आता परातीमध्ये काढून घेतलेली सर्व जिन्नस दोन्ही हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. परफेक्ट. या प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहेत. आता एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप छान मेल्ट करून घेऊयात, विरघळून घेऊयात. आता तुपामध्ये 1.5 वाटी गूळ घालायचा आहे. हा गूळ मी सुरीने कट करून घेतलेला आहे. 1 वाटी आणि ही अर्धी वाटी, अशा प्रकारे टोटल 1.5 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ हा साधाच वापरायचा आहे. आता आपल्याला हा गूळ मंद ते मध्यम आचेवरती छान असा विरघळून घ्यायचा आहे. गुळाचे अजिबात खडे नाही राहिले पाहिजे. या ठिकाणी आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. चला तर मंद ते मध्यम आचेवरती गूळ छान मेल्ट करून घेऊत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. मी या ठिकाणी गुळाचा पाक अजिबात तयार केलेला नाही, फक्त गूळ वितळून घेतलेला आहे. असा गूळ वितळला आणि वितळलेल्या गुळावरती असा फेस आला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि हा गरम गरम वितळलेला गूळ आपण तयार करून घेतलेला आणि मिक्स करून घेतलेल्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. ही कृती फास्ट करायची आहे आणि गरम गरम असतानाच करायची आहे. संपूर्ण वितळलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. गूळ फार गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करा, त्यानंतर हाताने मिक्स करून घ्या.
हे मिश्रण दोन्ही हातांच्या मदतीने छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून घातलेला वितळलेला गूळ व्यवस्थित सर्व मिश्रणामध्ये लागेल. व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. हे मिश्रण हलकेसे गरम असतानाच लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. मिश्रणामधले थोडे मिश्रण घ्यायचे आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे दोन्ही हातांच्या मदतीने लाडू बांधून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या पद्धतीने मी या ठिकाणी मध्यम आकाराचे लाडू बांधून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे लाडूसुद्धा तयार करू शकता. एकदम मस्त लाडू वळत आहे. हे पहा, तयार करून घेतलेला लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देते. याच पद्धतीने तुम्हाला आणखी एक लाडू तयार करून दाखवते. मस्तच. मी या ठिकाणी काही लाडू तयार करून घेतलेले आहेत. एकदम मस्त गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहे. चवीला खूप टेस्टी लागतात. तुम्हाला मी या ठिकाणी एक लाडू फोडून दाखवते. एकदम मस्त लाडू तयार झालेला आहे. तुम्ही हे लाडू महिनाभरासाठी डब्यात ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. आता आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे कच्च्या बटाट्यापासून अगदी 5 मिनिटात तयार होणारा खमंग नाश्ता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी या ठिकाणी मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांची सालं पिलरच्या मदतीने काढून घेतलेली आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यात ठेवला आहे. आता किसणीने हा कच्चा बटाटा किसून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कच्चाच बटाटा किसायचा आहे. तुम्ही किसणी बारीक होलाची किंवा मोठ्या होलाची कोणतीही वापरू शकता, जी तुमच्या किचनमध्ये अवेलेबल आहे ती. हे पहा, अशा प्रकारे बटाटा किसून घ्यायचा आहे. चला तर ह्याच पद्धतीने तीनही बटाटे मी किसून घेते. मी या ठिकाणी एका मिक्सिंग बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. किसून घेतलेल्या 3 बटाट्यांचा किस या पाण्यात घालायचा आहे आणि 1 ते 2 वेळा हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये सर्व स्टार्च निघून जाईल. हे पहा, अशा प्रकारे बटाटा चोळून चोळून धुवायचा आहे, जेणेकरून बटाट्यामधील पांढरं पाणी म्हणजे स्टार्च पूर्णपणे निघून जाईल. चला तर बटाटा 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. अशा प्रकारे किसलेला बटाटा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. किसलेल्या बटाट्यामध्ये सर्व पाणी मी दोन्ही हातांच्या मदतीने पिळून काढलेले आहे. आता किसामध्ये अजिबात पाणी नाहीये. हे पहा, असाच बटाट्याचा किस अगदी कोरडा व्हायला पाहिजे तरच तुमचा नाश्ता छान होईल. हे पहा, अगदी कोरडा करून घ्यायचा आहे किसलेला बटाटा. परफेक्ट. आता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये कोरडा करून घेतलेला किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. लगेचच 3 हिरव्या मिरच्या आहे बारीक चिरून घेतलेल्या, त्या घालूयात. 1 चमचा जिरे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. लाल तिखटाचं आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लगेचच भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घालूयात.
आता घालून घेतलेले सर्व जिन्नस किसलेल्या बटाट्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊत. आता कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. मी या ठिकाणी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. लागेल तसं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. आधी मी मोठे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर ह्यामध्ये ॲड करतेय. घालून घेतलेले कॉर्नफ्लॉवर सर्व जिन्नस बरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैद्याचा, तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण चवीमध्ये फरक पडेल म्हणून मी सजेस्ट करेन की कॉर्नफ्लॉवरचाच वापर करा. हे पहा, अशा पद्धतीने हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. या ठिकाणी आपल्याला अजून कॉर्नफ्लॉवर लागणार आहे म्हणून मी उरलेले सर्व कॉर्नफ्लॉवर घालून घेते. म्हणजे मी टोटल अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवरचा वापर या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. चला तर मिक्स करून घेऊत. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर घालून. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या नाश्त्याला बाइंडिंग छान येणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात घालून घेतलेले बेसन पीठ. परफेक्ट. अशा प्रकारे घालून घेतलेले बेसन पीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अशाच थिकनेसचे तुमचे मिश्रण असले पाहिजे. चला तर या ठिकाणी नाश्ता बनवण्यासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनला तेल ग्रीस करून घेऊयात. पॅन हलकासा गरम करून घ्यायचा आहे. आता तयार करून घेतलेल्या मिश्रणापैकी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पॅनवरती हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छोटे छोटे थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. छान असे पातळ थालीपीठ थापून घ्या, जेणेकरून जो कच्चा बटाटा आहे तो देखील छान असा शिजेल. हे पहा या पद्धतीने. पॅन जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, अगदी हलकासा गरम झाल्यावरतीच हे थालीपीठ छान असं थापून घ्यायचं आहे. आता मंद ते मध्यम आचेवरती हे थालीपीठ छान असं दोन्ही बाजूनी हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हे थापून घेतलेले थालीपीठ वरच्या बाजूनी हलकेसे कोरडे झाले आहे. तर आपण आता हे उलटे करून घेऊयात, फ्लिप करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील हे थालीपीठ छान असं दाबून भाजून घेऊयात. थोडंसं वरतून तेल सोडायचं आहे. जर तुम्ही तेल कमी खात असाल तर नाही घातले तरी काहीच हरकत नाही. चला तर याच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान असे खरपूस थालीपीठ भाजून घेऊयात. तुम्ही या नाश्त्याला धिरडे किंवा चिला देखील म्हणू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या नाश्त्याला काहीही नाव देऊ शकता.
अशा प्रकारे मंद ते मध्यम आचेवरती दोनही बाजूनी मी छान असं थालीपीठ खरपूस भाजून घेतलेलं आहे. चला तर या ठिकाणी थालीपीठ भाजून तयार आहे. भाजून घेतलेले थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेते. याच प्रकारे आणखी 3 थालीपीठ तुम्हाला तयार करून दाखवते. सकाळी घाई गडबडीच्या वेळी तुम्ही हा झटपट नाश्ता तयार करू शकता. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. चला तर ह्याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेते. तुम्ही हे थालीपीठ एखाद्या सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.